सुस्वागतम. SahityaMode या यूट्यूब चॅनलसाठी मी मंदार श्रोत्री लिखित एकांकिका सादर करीत आहोत मोक्षदा. कलाकार मीनल जाधव, क्षितिजा केळकर, स्नेहा जोशी, प्राची आवळसकर आणि अनुराधा माने. सादर करीत आहोत मोक्षदा. पडदा उघडतो तेव्हा रंगमंचावर मनीषा बसलेली. एका बाजूला एक दरवाजा ज्याला पडदा लावलेला आणि पलीकडे वयोवृद्ध आई झोपलेली. साधं घर, कुठेही भडक रंग नाही. एक सोफा सेट आणि एक सौम्य रंगातली फोटो फ्रेम आणि हार घातलेला वडिलांचा फोटो. मनीषा, स्वाती आणि विशाखा या तीन मुली. मनीषा साधारण चाळीस, स्वाती छत्तीस सदतीस आणि विशाखा तेहतीस चौतीसची. मनीषा अविवाहित आणि दोन्ही बहिणी आपल्या संसारात अगदी सुखी, जवळपासच राहतात.
हॅलो, हां डॉक्टर. हं, हरकत नाही. अ, अगदी पंधरा मिनटं झाली आहेत. अ, तास लागेल का? पण अ, चालेल ना इतका वेळ? बरं. हं. विशाखा, काय करतेस? अगं एक अर्जंट काम होतं. अ, हो, तसं अर्जंटच. मी अ, स्वातीला ऑलरेडी बोलवलंय. कुठल्याही क्षणी येईल ती. नको, खायला वगैरे अजिबात आणू नकोस.
बेल वाजते. मनीषा दार उघडते. स्वाती घरात येते.
ये स्वाती, बैस, पाणी आणते.
स्वाती आत जायला लागते, पण मनीषा हातानेच तिला थांबवते.
अ, ताई, अगं आत बघून तर येते. महिनाभर भेट नाही बघ आमची. अगदी चार पावलांवर राहून सुद्धा. इतकं बिझी शेड्यूल आहे ना, वर माझं ट्रॅव्हलिंग, अमितचं ट्रॅव्हलिंग, काही विचारू नकोस. आता नेक्स्ट वीक दोघांचंही. अ, त्या रिया आणि साराला कुठे ठेवू ना तेच कळत नाहीये. त्यांना म्हटलं आजीकडे राहा, मावशी पण असतेच, पण इथे लिफ्ट पण नाही आणि वायफाय पण नाही.
मी बोलेन त्यांच्याशी, पण माहीत नाही ग त्यांना इथं करमेल का.
हम्म पण मावशी आवडतेच ना त्यांना. अ, बरं ते सोड, घाईघाईने का बोलावलंस ते सांग ना. जरा जायचंय ग, खूप घाई आहे.
जरा थांब ग, विशूला पण बोलवलंय.
आहेत का आमच्या समाजसेविका मॅडम? त्यांचं पण कुठं नक्की असतं ग. आज चंद्रपूर, उद्या कोकणात. तरी बरं मुलं बाळ नाहीत तिला.
अगं असं कसं म्हणतेस? विराज आणि तिने मिळून हा निर्णय घेतलाय.
जे सोशल वर्क त्यांनी हातात घेतलंय त्यात पूर्णपणे बुडून गेलेत ग.
असं नाहीये मनीषा, शेवटी वय झालं ना की आपलीच मुलं कामाला येतात की. बरं, विशू येईपर्यंत आईला बघून येते ग.
अगं थोड्या वेळापूर्वी शांत झोप लागली तिला. प्लीज नको उठूस आता, थोडं थांब.
बेल वाजते, विशाखा येते.
ताई, काय ग, सगळं ठीक ना? आई ओके ना? तुझ्या आवाजात जरा अर्जन्सी दिसली, काय झालं? तरी बरं मी घरीच होते, लगेच टाकली टांग स्कूटरवर आणि आले. म्हटलं तुला आणि आईला भेटून येते. या महिन्यात भेटच नाही ग. चंद्रपूरला एक तर रेंज नव्हती. तिच्या वाढदिवसाला पण मला विश नाही करता आलं. खूप मिस केलं मी तिला. आई बरी आहे ना? अगदी फोन पण नाही करता आलाय बघ.
आईचा वाढदिवस होऊन महिना झाला. तुम्ही दोघी तुमच्या तुमच्या व्यापात. स्वाती, तुझा वाढदिवस आलाच आता. आणि विशू, तुझा पुढच्या महिन्यात हे आहे तिच्या लक्षात. तिला जेव्हा केक मागवला ना तेव्हा मला हजार रुपये दिलं तिने आणि म्हणाली स्वातीच्या वाढदिवसाला पायनॅपल केक पाठव आणि विशूच्या चॉकलेट केक. आई फार हळवी झाली आहे ग. तिच्या डोळ्यात पूर्वीपेक्षा जास्त प्रेम दिसतंय. जरा कडक असलेली आपली आई अगदी सॉफ्ट, अगदी इमोशनल झाली आहे.
बरं, आम्हाला का बोलवलंस घाईने, त्याचं कारण तरी सांग.
आईचं बोलणं हल्ली खूप वेगळं असतं ग. तुमच्या दोघींची खूप आठवण काढते बघ. तक्रार अशी नसते, पण तिच्या बोलण्यात हल्ली माझ्यापेक्षा तुम्ही दोघी जास्त असता. बरं, माझा एक भ्रमंती नावाचा ग्रुप आहे, त्यांची टूर निघते काश्मीरला. अजून दोन महिने आहेत तसे. विचार केला एक एक आठवडा तुम्हीच दोघी इथे येऊन राहा, तिलाही तुमची सोबत मिळेल आणि वेळही मस्त जाईल. पंधरा दिवसांची लेडीज टूर आहे. मी पण मनात असून बरीच वर्ष कुठे गेली नाहीये ग. शाळेच्या सगळ्या सुट्ट्या घरी बसून काढल्या आणि त्यानंतर करोना.
अगं मनीषा, तुला तर आमचं शेड्यूल माहितीये ग, आणि माझ्या पोरी नाही ग राहू शकत माझ्याशिवाय.
अगं मग असं एक काम कर ना, कॉलेजला सुट्टी आहे त्यांना पण घेऊन ये.
ते सगळं ठीक आहे ग. अगं पण अमितला कुठे चेंज पडताय आणि असं एकटं राहणं?
का का तू टूरला जातेस तेव्हा राहतो की मस्त मित्र जमवून आरामात मैफिली जमवतो. तूच म्हणालेलीस पाच मिनिटं पण लागत नाहीत की इथून तुझ्याकडे जायला.
बरं, थोडा वेळ दे मला, अमितशी बोलते जरा आणि बघते. पण एकंदर कठीणच दिसतंय बघ. असे लग्न झाल्यावर दोघींच्या डिलिव्हरीच्या वेळा सोडल्या तर मी पण कुठे आले ग? आणि त्यातून आईच्या खाण्यापिण्याचं तंत्र ते कुठे जमताय मला सांभाळायला.
विशू, तुला जमेल का ग? पंधरा दिवसांचा प्रश्न आहे.
अगं उन्हाळी शिबिरं आहेत बघ नेमकी कोकणात, काही चान्सच नाही. आणि आई माझ्याकडून काही करून पण घेणार नाही. तिच्या आवडीनिवडी, मूड्स तुलाच माहिती. माझं तर सगळं लाईफच बदललंय विराजशी लग्न केल्यानंतर. त्यात आमचं खाणं पिणं पण एकदम उन्हाळ, बाहेर जाऊन.
अगं आईचं कुठेही काही खाण्यापिण्याचं फारसं असं काही. सकाळी साध्या भाताबरोबर फोडणीचं वरण आणि संध्याकाळी फोडणीच्या भाताबरोबर साधं वरण.
बरं मनीषा, एक करूया का? इकडे एक सिनियर सिटीजन होम आहे, आईला पंधरा दिवस तिथे राहू दे. अगं सगळं छान घरच्यासारखं बघतात, पैसे हवं तर देईन मी.
स्वाती, प्रश्न तो नाहीये ग. बाबा गेले ना तेव्हा मी बारा वर्षाचे होते, तू नऊ आणि विशू तर अगदी पहिली. त्यानंतर आईनं एकही रात्र नाही काढली ग घराबाहेर. सगळं आयुष्य अगदी आपल्या भोवती. ते ऑफिसमधले नाही का का आठवतात का ग? त्यांनी तिला दुसऱ्या लग्नासाठी विचारलं सुद्धा होतं, पण आपल्याकडे दुर्लक्ष झालं म्हणून काय म्हणून नाही म्हटलं त्यांनी तिला.
ताई, तुला कसं समजलं?
अगं एकदा ऑफिसमध्ये लेट झालेला आईला म्हणून सोडायला आलेले, त्यांना वाटलं मी झोपले, तेव्हाच हा विषय निघलेला. आणि खरं सांगायचं तर आवडायचं तिला इथे, खूप गप्पा मारल्या. कदाचित मी लग्न केलं असतं ना तर त्यांना म्हटलंही असतं की दुसरं लग्न कर म्हणून.
काहीतरीच काय ना, भलतच तुझं ताई. अगं तीन मुली असताना किती वाईट दिसलं असतं. नातेवाईकांनी लोक काय म्हणाली असती?
नातेवाईक? बाबा गेलेले तेव्हा आलेलं का कोणी? मदत केलेली? ताई होती ना खमकी फक्त, म्हणून सगळं निभावलं दोघींनी. आणि स्वाती, तुमच्या त्या हाय सोसायटीमध्ये चालतात की ग अशी लग्न? आणि बिन लग्नाचे सुद्धा. शेवटी आपला माणूस आयुष्यात लाभणं महत्वाचं. आणि मला आम्हाला त्याची हरकत नाही. मग आईने असं केलं असतं तर का ग तुझी अशी रिॲक्शन?
हे बघ, ते सगळं हल्ली पूर्वी परिस्थिती वेगळी होती.
अच्छा, आईने आत्ता केलं असतं तर?
कमॉन, आता पण काय बोलतोय आपण? आणि विशू, तू सुद्धा नुसते बोलतेसच ना, ताईनेच सांभाळलं ना ग. तू काय केलंस असं मोठं? कायम सोशल वर्कचं कारण तुझं. मोठी मेधा पाटकरच लागून गेलीस.
तू काय केलंयस ते तरी सांग की. मी निदान स्वतःसाठी तरी करत नाहीये सगळं. तू तर काय अगदी मायक्रोसॉफ्टची सीईओच ना. जरा सुट्टीवर गेलीस तर बंद पडेल सगळं.
तुम्ही दोघी प्लीज थांबता का जरा? जे झालं ते झालं. अगं आता पुढे आलो आपण.
पण ताई, आता कसं करणार आहेस तुझ्या टूरचं तू? कळतंय ग मला की गेली नाहीयेस, पण मला नाही जमत आहे.
खरं सांगू का, मलाही वाटत नव्हतं की तुम्ही तयार व्हाल, फॉर what ever reason. आणि तुम्ही इथं असताना मी टूरवर गेले असते ना, तर माझा अर्धा जीव इथं अडकला असता ग. गेले काही दिवस ना आईच्या बोलण्यात काहीशी तृप्त, काहीशी निरीच्छ भावना जाणवते. कसं असतं ना, कधी कधी आपला डाव संपत आलेला असतो. म्हणजे जे हवंय ते सगळं सगळं मिळालं असतं असं नसतं, पण त्यापुढे खेळायची इच्छाही नसते. एक एक संपलेपणाची भावना, एक वाइंड अप सेंटिमेंट. आता एक्झिटची वेळ. कधी वाटतं ना की या क्षणी यापुढे काही घडणार नाही आणि काही व्हावं असं वाटतही नसतं. माझ्याशी बरेचदा, अगदी बरेचदा तिनं हे बोलूनही दाखवलं. स्वाती, विशू, आता दोघी नीट ऐका. दोन महिन्यांपूर्वी आईला जरा त्रास झाला. रक्ताच्या ओकाऱ्या झाल्या तिला. डॉक्टरांनी बोलवलं तेव्हा काही टेस्ट करायला सांगितल्या होत्या. कॅन्सरचे सिमटम्स होते ते. दुर्दैवाने अतिशय पुढची स्टेज. डॉक्टरांनी तिच्या नकळत मला सांगितलं, पण आई शहाणी होती आपली. इतकी वर्ष हॉस्पिटल लॅबमध्ये काम करून तेवढं लक्षात आलंच तिच्या.
ताई, ताई काय बोलतेस तू? अगं हे सगळं किती भयानक आहे.
आणि हे सगळं तुला माहिती होतं? आम्हाला का नाही सांगितलंस ताई तू?
अगं आपण अजूनही सगळी व्यवस्थित ट्रीटमेंट करू. अगं तर अमेरिकेला नेऊ, अमितचा मामा आहे तिथे. अगं सगळं नीट होईल.
प्रश्न फक्त ट्रीटमेंटचा आणि खर्चाचा नव्हता ग. स्वाती, विशू, तुम्ही तुमच्या संसारात इतक्या व्यस्त आहात की असं तुकड्या तुकड्या सांगून तुम्हाला नसतं कळलं ग की आईला काय वाटतंय. त्यासाठी संवाद, जो इमोशनल कनेक्ट लागतो ना, तो तुमच्यात नव्हता. तक्रार करत नाहीये मी, पण तुम्ही मुलगी म्हणून फक्त कधी कधी असायचा तुमच्या सोयीनं. मी आणि ती एकमेकांचा भाग झालेलो. तिला काय हवंय ना त्यासाठी शब्दांची गरज नव्हतीच. तिला जेव्हा प्रकर्षानं वाटलं ना तेव्हा तिच्या डोळ्यात फक्त व्याकुळता होती, फक्त याचना.
ताई, अगं काय बोलतेस काय तू हे? आम्हाला खूप भीती वाटते आता. तू तू बस जरा इथे, मी कॉफी आणते करून तुला.
थांब विशाखा, काहीही आणू नकोस. मी आईचं मागणं पूर्ण केलंय. तासाभरापूर्वीच आई गेलीये, सुखानं समाधानानं. आणि म्हणून मी तुम्हाला इथं बोलवून घेतलंय घाईघाईनं.
प्रवेश पहिला संपला. ब्लॅकआउट.